उत्तराखंड दुर्घटनेत धरणगाव तालुक्यातील 13 तरुण अडकले. एका तरुणाचा सैन्य कॅम्पमधून संपर्क, गावकऱ्यांचा जीव भांड्यात. उत्तराखंडमध्ये झालेल्या दुर्घटनेनंतर जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील पाळधी या गावातील 13 तरुण त्या परिसरात फिरण्यासाठी गेले असल्याने गावात चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. धरणगाव येथील कैलास चौधरी यांच्या मोबाईलवर त्यांच्या सैन्य दलात कार्यरत असलेला मुलगा विकास चौधरी याचा कॉल आला आणि त्याने कळवले की गावातील चेतन चौधरी नामक तरुणाने त्याच्याशी संपर्क साधत आपण सैन्य दलाच्या कॅम्पमध्ये सुरक्षित असल्याची माहिती दिली. ही माहिती समजताच गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी सुटकेचा निश्वास टाकला. आमची इतर मुलांशीही लवकरात लवकर संपर्क व्हावा आणि सर्वजण सुखरूप घरी परत यावेत अशी भावना त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
पुऱ्या लोकांना कवा यायला पाहिजे. पुरे गाव रात्रभर झोपले नाही, कालपासून रात्री बी झोपले नाही, सकाळी बी नाही. सर्वांना असं वाटतंय का यायला पाहिजे, निरोप पाहिजे, पाहायला पाहिजे, असं पाहिजे. त्यांच्या आजी रडताय, आई रडते, कोणाचे काका रडताय, भाऊ रडताय. त्यांना असं वाटतंय का बा माझे भाऊ केव्हा भेटतील हो नाही, असं सांगताय.
आता निरोप मिळालेला आहे, मात्र सगळं सुरक्षित आहे असं.
हो, आता सुरक्षित आहे असं वाटतंय, बरं वाटतंय, असं वाटतंय का बा आला दिवसा लागला, नाही तर असं वाटत नाही होतं का बा येत नाही होते, कुठे काय असं वाटत होतं.
आता थोडं बरं वाटतंय.
हे समाधानी.
नाव सांगा आपलं.
माझं नाव मनीषा सुभाष माडे.
बोला.
हॅलो. माझं देवाकडे एकच साकडं होतं. सकाळी आम्ही मंदिरात गेलो, देवांना सांगितलं जसं आम्ही आमचे मुलं पाठवले तसे आमचे मुलं आम्हाला घरी पाहिजे. देवाने आमचं साकडं दूर केलं. आम्हाला 8 वाजेपर्यंत सुखरूप निरोप पाठवला. फक्त आमचं हे म्हणणं आहे, जसे गेले तसे आमचे मुलं घरी सुखरूप येवो आणि आता जिथे असतील तिथे आमचं बोलणं त्यांच्याशी व्हायला पाहिजे. आमची हीच समाधानी. आणि आमच्या दादांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले. आम्ही दादाच्या भरोसे जाईन, दादा जे करतील ते दादाच करतील. आमचा छोटा मंत्री बी तसं आमच्यासाठी खूप करतोय. पण आम्ही जसं आता आमची जसं आमच्याशी बोलतोय तसं ते मुलं आमच्याशी बोलायला पाहिजे. आमचं हेच मागणं आहे प्रशासनाकडून बस.
नाव सांगा.
माझं का विमल अशोक माळी.
पाळधी येथील 13 तरुण या ठिकाणी पर्यटनासाठी गेले होते. चिंतित होते संपूर्ण परिवार या ठिकाणी. काही संपर्क त्यांच्याशी झालाय का?
काल रात्री त्या ठिकाणी मिलिटरी कॅम्पला आपला नशिराबाद येथील गणेश महाजन म्हणून एक मिलिटरीमॅन आहे, त्यांनी त्या ठिकाणी टॅक्सी युनियनच्या अध्यक्षांशी कॉन्फरन्सवर बोलणं केलं आणि त्यांना आपण लोकेशन टाकल्यानंतर त्यांना सांगितलं की आमच्या गावातील मुलं असं असं या ठिकाणी झालेली घटना आहे. त्यांचं लोकेशन त्या घटनेच्या जवळच होतं, पण त्यांनी सांगितलं की आपण चिंता करण्याची गरज नाही, आपले मुलं सुरक्षित आहे. पण जोपर्यंत आम्हाला अधिकृत कॉल येत नव्हता तोपर्यंत आम्ही परिवारापर्यंत निरोप पोहोचवू शकत नव्हते.
सकाळी बातमी कळाली आणि यादी आमच्यापर्यंत आल्यानंतर सगळ्या गावात थोडं आनंदी वातावरण आहे. पण परिवाराचं म्हणणं आहे की सगळ्यांशी ज्यावेळेस व्हिडिओ कॉलने किंवा ऑडिओ कॉलने जर सगळ्यांचं बोलणं झालं आई वडिलांशी, तर नक्कीच जी थोडी चिंता त्यांची बाकी ती चिंता मुक्त होईल. आम्ही कालच आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब उत्तराखंडकडे रवाना होणार होते, पण प्रशासनाने सांगितलं की इथपर्यंत येण्यासाठी आपल्याला पर्यायी मार्ग नाही आहे, तर आपण दिल्ली याच ठिकाणी थांबावं, आम्ही तुम्हाला वेळोवेळी जी माहिती असेल ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवू. पण मग गेल्या 48 ते 50 तासापासनं संपूर्ण माहितीचा पाठपुरावा आदरणीय नामदार महोदय करत होते आणि पूर्ण परिवार या ठिकाणी चिंतित होता. परिवारही इकडनं कोणाला कॉल करता येईल का, नातेवाईकांकडनं सगळं जो तो ज्याचे त्याचे शर्तीचे प्रयत्न करत होते. तसेच आपले जिल्हा प्रशासन असेल, कलेक्टर साहेब आदरणीय आयुष प्रसाद साहेब हेही त्या प्रशासनाच्या संपर्कात होते. ते मुलं लवकरात लवकर सुखरूप घरी येतील. रस्ता चालू नसल्यामुळे 2 दिवसात रस्ता जसाही चालू होईल त्यासाठी आदरणीय नामदार त्या मुलांना घरापर्यंत आणण्यासाठी सगळे शर्तीचे प्रयत्न करणार आहेत.
नेमकं काय त्या ड्रायव्हरने काय त्या रेकॉर्डिंगमध्ये काय?
त्या रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे 15 लोक सुरक्षित आहोत. 2 दिवसानंतर ज्यावेळेस रस्ता चालू होईल त्यावेळेस आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. आणि त्यांचं तिकडे नेटवर्क नसल्यामुळे आज नेटवर्क चालू होईल. नेटवर्क चालू झाल्यानंतर मला तरी वाटतं की सगळ्यांचा संपर्क सगळ्या परिवाराशी होईल असं या त्या प्रशासनाने आपल्यापर्यंत निरोप पोहोचवला.
आता कुठे थांबलेले आहेत ते मुलं?
ते गंगोत्रीजवळ ITBP Tibetan लोकांचा जो कॅम्प आहे त्या कॅम्पमध्ये तिथे थांबलेले आहेत आणि त्या कॅम्पमधनं एक कॉल, त्यांचा ऑडिओ कॉल घरापर्यंत आला आणि तो ड्रायव्हरचा कॉल सगळ्यांपर्यंत पोहोचलेला आहे आणि ते मुलांशी कॉन्टॅक्ट लवकरात लवकर व्हावं यासाठी प्रशासन शर्तीचे प्रयत्न करत आहे.
Loknayak news.